माणूस जेव्हा माणुसकी विसरतो आणि आपल्या स्वार्थ, राग किंवा अहंकाराच्या भरात हैवानी प्रवृत्तीवर उतरतो, तेव्हा त्याला आपल्या कृतींचे परिणाम तात्काळ कळत नाहीत. त्या क्षणी तो फक्त स्वतःचा राग, जळफळाट किंवा स्वतःचा अहंकार जपण्यात इतका गुंततो की त्याच्या वागण्यातून इतरांच्या भावनांचा, नात्यांचा आणि विश्वासाचा चुराडा कसा होतो हे त्याच्या लक्षातही येत नाही. माणुसकी संपते तेव्हा संवाद संपतो आणि जेव्हा संवाद तुटतो तेव्हा नातीही तुटायला वेळ लागत नाही. नातीही फक्त रक्ताच्या नात्यांवर टिकत नाहीत, तर त्या टिकतात एकमेकांविषयी असलेल्या आदरावर, समजुतीवर आणि प्रेमावर. जेव्हा माणूस हैवानासारखा वागतो तेव्हा तो दुसऱ्याच्या वेदना समजून घेण्याऐवजी त्या वाढवतो. यातून निर्माण होणारी दरी इतकी खोल असते की ती भरून काढण्यासाठी नंतर वर्षानुवर्षे लागतात किंवा कधीकधी ती भरून निघतच नाही. एकदा तुटलेला विश्वास परत मिळवणे कठीण असते आणि नाती हळूहळू ओझे बनतात. स्वार्थीपणा आणि राग माणसाला अंध करतात. त्या अंधारात त्याला नात्यांची किंमत दिसत नाही. त्या क्षणी तो जिंकला, आपली बाजू सिद्ध केली असं त्याला वाटतं. पण नंतर जेव्हा एकाकीपणाची जाणीव होते तेव्हा उशीर झालेला असतो. नाती गमावल्याचं दुःख तेव्हाच जाणवतं जेव्हा ती परत मिळत नाहीत. तेव्हा समजतं की माणुसकी जपली असती तर आयुष्य वेगळं असतं. हैवानी वर्तन फक्त त्या क्षणापुरतं नसतं, ते पुढे लाटेसारखं पसरतं. एका चुकीच्या कृतीने घरातील वातावरण बदलतं, पिढ्यांवर परिणाम होतो आणि भावनिक जखमा खोलवर बसतात. माणुसकी गमावल्यामुळे निर्माण झालेल्या त्या जखमा शरीरावर नसतात, पण मनात कायमचं ठसतात. नाती टिकवण्यासाठी माणुसकी हवी आणि माणुसकीसाठी संयम आणि समजूत हवी. जेव्हा आपण स्वतःच्या रागावर, अहंकारावर नियंत्रण ठेवतो तेव्हा नाती वाचतात. पण जेव्हा आपण माणूस न राहता हैवान होतो तेव्हा नाती केवळ तुटत नाहीत, तर त्यांच्यातील प्रेम, विश्वास आणि आपुलकीसारखी मौल्यवान गोष्टही कायमची हरवते. म्हणूनच माणसाने नेहमीच आपल्या कृतींचा परिणाम ओळखत राहायला हवं, कारण नातीही क्षणिक नसतात, ती आयुष्यभर सोबत राहतात आणि जर माणुसकी हरवली तर त्या नात्यांचं आयुष्यही संपतं.